नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मोमोज. मोमोज हे बऱ्याच लोकांना आवडतात, परंतु बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते हेल्दी नाही आहे, त्यामुळे ते खाणं टाळतात. अशा लोकांसाठी ही रेसिपी आहे. तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की यासाठी आपण मैद्याचा वापर करतो, त्यामुळे ते अनहेल्दी आहे. तर अशा लोकांसाठी मी मैदा न वापरता अगदी हेल्दी व पौष्टिक असे मोमोज घेऊन आलेली आहे. मैद्याचा वापर न करता पौष्टिक अशा भाज्या वापरून हे मोमोज आज बनवणार आहोत. चवीला अगदी मैद्याच्या मोमोजसारखे लागतात, परंतु मैद्याचे नसतात. तर हे हेल्दी व पौष्टिक मोमोज कसे बनवायचे हे बघण्याकरता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येईल. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीकच रवा घेतलेला आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घेऊया. याची छान बारीक पावडर करायची आहे. आता हे छान असं बारीक वाटून झालेलं आहे. आता याची फाईन पेस्ट झालेली आहे. आता याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ या रव्यामध्ये आपल्याला संपूर्ण असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते संपूर्ण रव्याला लागेल. तर आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याला भिजवून घेऊया. थोडं थोडंच करून पाणी घालायचं आहे, अगदी एका वेळेस आपल्याला पाणी घालायचं नाही, नाहीतर हे खूप जास्त पातळ होऊ शकतं, खूप जास्त सैलसर होऊ शकतो. हे आपल्याला सैलसर याचं आपल्याला पीठ मळायचं नाही, तर घट्टच मळायचं आहे. खूप जास्त सैलसर मळलं गेलं तर आपल्याला मोमोजला छान असं आकार देता येणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडं घट्टच भिजवायचं आहे. तर अशा प्रकारे छान असं घट्ट भिजून झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे भिजवायचं आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी लावायचं आहे, कारण हा रवा असल्यामुळे हा थोडा पाणी शोषून घेतो व आणखी जास्त तो मुरतो. त्यामुळे आपल्याला याला आणखी थोडंसं असं पाणी लावून एक 10 ते 15 मिनटं किंवा अर्धा तास याला झाकून ठेवायचं आहे. तर आता पीठ मुरेपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊया. त्यासाठी मी एक गाजर घेतलेला आहे, एक शिमला मिरची, एक कांदा, थोडासा आल्याचा तुकडा व 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या व एक पत्ताकोबी घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण शिमला मिरची कापून घेऊया. तर आपल्याला शिमला मिरची ही बारीक कापून घ्यायची आहे. यातील पांढऱ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे व त्यानंतर आपल्याला ही पत्ताकोबी कापायची आहे. पांढऱ्या बियाचा वापर आपल्याला करायचा नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही बारीक अशी कापून घ्यायची आहे. आपल्याला एकच शिमला मिरची वापरायची आहे, जास्त शिमला मिरची वापरायची नाही, नाहीतर याची टेस्ट कडवट लागू शकते. शिमला मिरची कापून झालेली आहे. आता आपण गाजर कापूया.
तर गाजरसुद्धा आपल्याला बारीक चिरायचं आहे. जर तुम्हाला बारीक गाजर चिरता येत नसेल तर तुम्ही ही गाजर किसून घेतला तरीही चालेल. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्ये या संपूर्ण भाज्या तुम्ही चॉप केल्या तरीही चालेल. मी अशा प्रकारे हे बारीक कापून त्यानंतर चॉपरमध्ये बारीक करणार आहे, त्यामुळे मी ह्या भाज्या कापत आहे. तर अशा प्रकारे मोठे मोठे मी हे गाजर चिरलेले आहे व हे संपूर्ण चिरलेले गाजर मी चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर किसणीने किसून घ्या, परंतु ग्राइंड करू नका, त्यामुळे ते जास्त पाणी सोडतं. मिक्सरला बारीक करू नका, त्यामुळे या भाज्यांना खूप जास्त पाणी सुटू शकतं. त्यामुळे चॉपरने किंवा किसणीनेच तुम्ही ह्या भाज्या किसून घ्या. तर अशा प्रकारे मी गाजर आणि शिमला मिरची या चॉपरमध्ये छान अशी बारीक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण ही भाज्या बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे हे गाजर व शिमला मिरची छान अशी बारीक झालेली आहे. तर एवढे बारीक आपल्याला गाजर व शिमला मिरची करायची आहे, अगदीच बारीक नाही करायची, जाडसर बारीक करायची आहे. आता आपण पत्ताकोबी बारीक करून घेऊया. आता मी पत्ताकोबीसुद्धा या मशीनमध्ये बारीक करणार आहे. तर अशा प्रकारे याची मी पान काढून घेणार आहे व त्यानंतर ही पत्ताकोबी आपल्याला बारीक करायची आहे. पत्ताकोबीचा मागचा भाग आपल्याला कट करायचा आहे व त्यानंतरच आपल्याला ही पत्ताकोबी मधातून कट करायची आहे. तुम्ही पत्ताकोबी चाकूने सुद्धा बारीक चिरू शकता किंवा या मशीनमध्ये सुद्धा छान अशी बारीक कट करून घेऊ शकता, परंतु आपल्याला अगदीच बारीक करायची नाही, जाडसर बारीकच करायची आहे. आता या चॉपरमध्ये टाकून ही पत्ताकोबी मी छान अशी बारीक करून घेणार आहे. अगदी जास्त बारीकसुद्धा करू नका, अशा प्रकारे जाडसर बारीक आपल्याला ही पत्ताकोबी करायची आहे. पत्ताकोबी आपण जास्त बारीक केली तर याला पाणी सुटतं, त्यामुळे जाडसर बारीकच करायची आहे. त्यानंतर आलं छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे. आलं हे चाकूनीच कट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लसूण हा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर लसूणसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा आपल्याला चाकूनीच बारीक कट करून घ्यायचा आहे. त्याला आपल्याला चॉपरमध्ये चॉप करायचं नाही. अशा प्रकारे लसूणसुद्धा कट करून झालेला आहे. आता आपण मिरची कट करून आता आपण कांदा कट करूया. तर मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. आता याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. चाकूनीच बारीक आपल्याला याला चिरून घ्यायचं आहे. कांदासुद्धा चिरून झालेला आहे. आता आपण 2 मिरची कट करून घेऊया. तर हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे, तर 2च घेतलेल्या आहे, जास्त घेऊ नका, नाहीतर मोमोज जास्त तिखट होऊ शकतं. 2 हिरव्या मिरच्यासुद्धा मी छान अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे संपूर्ण भाज्या छान अशा बारीक कट करून झालेल्या आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी काही भाज्या ॲडसुद्धा करू शकता.
भाज्या छान बारीक कट करून झालेल्या आहे. आता आपण याचं स्टफिंग तयार करूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. तेलसुद्धा आपल्याला थोडं कमीच घालायचं आहे. जास्त जर तेल घातलं तर आपलं जे स्टफिंग आहे ते खूप जास्त तेलकट होतं व लवकर सुकं होत नाही, स्टफिंग छान सुटसुटीत होत नाही, त्यामुळे तेल थोडं कमीच घाला. आता तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेला लसूण. मीडियम फ्लेम असतानाच आपल्याला हे घालायचं आहे, अगदी हाय फ्लेम ठेवू नका. तर मीडियम फ्लेमवर मी आलं, मिरची व लसूण घातलेला आहे. आता याला एखाद मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांद्यालासुद्धा आपण मीडियम फ्लेमवरच थोडंसं परतून घेऊया. तर कांदा मी यामध्ये घालत आहे. कांद्यालासुद्धा हलकंसं आपल्याला परतायचं आहे, अगदी जास्त आपल्याला याला परतायचं नाही. आता 1 मिनिटभर आपण हा कांदा परतलेला आहे. आता गॅसची फ्लेम हाय करायची आहे व यामध्ये आपण ज्या बारीक केलेल्या भाज्या आहे त्या घालणार आहोत. तर सर्वात प्रथम गाजर आणि शिमला मिरची घातलेली आहे, याला परतायचं आहे. आता एखाद मिनिटभर हाय फ्लेमवर याला परतल्यानंतर यामध्ये घालायची आहे बारीक केलेली पत्तागोबी. हाय फ्लेमवरच आपल्याला याला करायचं आहे, लो फ्लेमवर करायचं नाही, नाहीतर हे भाज्या पाणी सोडतात व आपला जो स्टफिंग आहे ते खूप जास्त चिकट होतं. तर आता यामध्ये पत्तागोबी घालायचा आहे व हाय फ्लेमवर याला परतायचं आहे. हाय फ्लेमवर परतायचं आहे, त्यामुळे या स्टफिंगला छान असा स्मोकी वास येतो. स्मोकीनेसमुळे हे स्टफिंग खूप छान लागतं. अशा प्रकारे हाय फ्लेमवर याला आपण 2 ते 3 मिनटं छान असं परतणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे छान असं 2 ते 3 मिनटं याला आपण सतत परतत राहणार आहोत. 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर घालायचं आहे 1 चमचा सोया सॉस. त्यानंतर अर्ध्या चमचाला सुद्धा थोडी कमी अशी आपण काळी मिरी पूड घालायची आहे. जास्त घातली तर ते खूप जास्त तिखट होतं, त्यामुळे आपल्याला काळी मिरी पूडसुद्धा थोडी कमीच घालायची आहे. हे संपूर्ण साहित्य घातल्यानंतर हे छान असं कोरडं होईपर्यंत आपल्याला याला परतत राहायचं आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला याला परतायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात लो करायची नाही, नाहीतर या भाज्या लगेच पाणी सोडतात. त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवर ही सर्व प्रोसेस करायची आहे. तर आता हे स्टफिंग 4 ते 5 मिनटं आपण छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपलं हे स्टफिंग छान असं तयार आहे. तर आता याला एका भांड्यामध्ये काढून आपण गार व्हायला ठेवायचं आहे.
तर मस्त असं सुटसुटीत हे स्टफिंग झालेलं आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण मोमोज बनवायला घेऊया. आपण जो रवा मळून ठेवलेला होता तो छान असा मुरलेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे बॉल्स तयार करून याच्या छान अशा पाऱ्या बनवून घेऊया. अशा प्रकारे या साईजचा आपल्याला एक बॉल्स घ्यायचा आहे. पातळ जी पारी लाटायची आहे, खूप जास्त जाड लाटली तर चावताना थोडा आपल्याला त्रास होऊ शकतो, त्यामुळे थोडी पातळच आपल्याला याची पारी लाटायची आहे. जास्त मोठीसुद्धा लाटायची नाही, छोटीशी आपली ही पारी आपल्याला लाटायची आहे. तर अशा प्रकारे मी हे पारी लाटलेली आहे. तर या साईजच्या मी संपूर्ण पाऱ्या लाटून घेणार आहे. तुम्हाला जर मोठ्या साईजचे मोमोज करायचे असेल तर तुम्ही मोठी पारी लाटली तरीही चालेल. आता यामध्ये करायचं आहे 1 चमचा स्टफिंग. छोटी जर पारी लाटली असेल तर 1 चमचा स्टफिंग हे पुरेसं असते. आता मी या ठिकाणी 1 चमचा स्टफिंग भरलेला आहे व अशा प्रकारे आपल्याला बोटाच्या साहाय्याने याला आकार द्यायचा आहे. तुम्ही तुमच्यानुसार जो तुम्हाला आकार येत असेल तो तुम्ही या मोमोजला देऊ शकता. मोदकाचा आकारसुद्धा तुम्ही या मोमोजला देऊ शकता. तर अशा प्रकारे मी हे मोमोज बनवलेले आहे. अगदी सोपे आहे. एकावर एक याचे प्लेट्स आपल्याला टाकायचे आहे व अशा प्रकारे मी याला आकार दिलेला आहे. तर पोटलीचा आकार मी याला दिलेला आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण मोमोज तयार करून घेणार आहे. तर आणखी एक मोमोज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी 1 चमचा यामध्ये स्टफिंग भरलेला आहे व अशा प्रकारे हाताने फोल्ड करून संपूर्ण ज्या कळा आहे त्या बंद करणार आहे व दुसरी जी लाईन आहे ती फक्त सिंपल त्याला टच करणार आहे किंवा बंद करणार आहे. दुसरी साईड मी फक्त त्याला सिंपल अशी बंद करणार आहे. तर अशा प्रकारे आपलं छान असे मोमोज तयार आहे. मस्त असे एकसारखे आपले हे मोमोज तयार आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. अतिशय पौष्टिक सुद्धा आहे. या निमित्ताने आपले मुलं हे पालेभाज्या खातील सुद्धा, त्यामुळे अशा प्रकारचे पौष्टिक मोमोज तुम्ही नक्की करा. तर आता मोमोज तयार आहे. आता आपण याला वाफवून घेऊया. तुम्ही याला तळले तरी चालेल. तुम्ही याचे फ्राईड मोमोजसुद्धा बनवू शकता. तर हे मोमोज वाफवण्याकरता मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता यावर मी एक चाळणी ठेवलेली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावलेलं आहे व त्यावर मी हे एक एक करून संपूर्ण मोमोज ठेवणार आहे. याला थोडंसं आणखी तेल लावणार आहे. तर आता यावर झाकण ठेवून हाय फ्लेमवर एक 5 ते 10 मिनटं आपण याला वाफवून घेणार आहोत. 5 ते 10 मिनिटांना 5 ते 10 मिनिटातच आपले छान असे हे मोमोज तयार होतात. 5 ते 10 मिनिटानंतर आपले हे मोमोज छान असे वाफलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे हे मोमोज झालेले आहे, अजिबात चिटकत नाही. तर आता आपले हे मोमोज तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे हे मोमोज झालेले आहे. तर याला मी शेजवान सॉस व मेयोनीज सॉससोबत सर्व करत आहे. शेजवान सॉस व मेयोनीज सॉससोबत हे मोमोज खाण्याकरता तयार आहे. चवीला अतिशय उत्तम लागतात. तर मी तुम्हाला एक मोमोज तोडूनसुद्धा दाखवणार आहे. मस्त असं हे स्टफिंग झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं यामध्ये स्टफिंगसुद्धा आहे. छान असे हे मोमोज झालेले आहे. तर शेजवान सॉससोबत आपल्याला हे मोमोज सर्व करायचे आहे. तसेच तुम्ही हे मोमोज टोमॅटो सॉससोबतसुद्धा सर्व करू शकता. तुम्ही बघू शकता दिसायला अतिशय उत्तम झालेले आहे आणि खूप झटपटसुद्धा होतात. अतिशय हेल्दी पौष्टिक असे हे रवा मोमोज आपले तयार आहे. तर तुमच्या लहान मुलांना जर मोमोज खूप आवडत असेल तर अशा प्रकारचे हे पौष्टिक हेल्दी मोमोज तुम्ही नक्की करून द्या. त्यामुळे त्यांच्या यातील पौष्टिक भाज्यामुळे ते त्यांच्या पोटातसुद्धा जातील. त्यामुळे अशा प्रकारचे पौष्टिक असे हे मोमोज नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा व आपले मित्रमैत्रिणी व नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व त्यातील बेल आयकन क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळेल व नवनवीन हेल्दी रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर भेटूया अशीच नवीन हेल्दी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, खात रहा. धन्यवाद.